हार्दिक शुभेच्छा. उपस्थित उपस्थित असलेले महानुभाव त तसेच उपस्थित असलेले उद्याची युवा शक्ती, मी रोशन शिलाताई प्रल्हादराव गोतमारे पाटील तुम्हा सर्वांना एकदा पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजचे मी फक्त खूप गुण आहेत, मी दोनच गुण सांगतो. मागच्या वर्षी सांगले होते, यावर्षी बी सांगतो. एक आहे मॅनेजमेंट आणि दुसरा आहे संयम. मॅनेजमेंट वेळेचंही असते, मॅनेजमेंट एखाद्या प्रोग्रामचंही असते. मॅनेजमेंट त्यांचं एवढं खतरनाक असे की त्यांची जी सेना होती, फक्त एक सुभेदारानं चालबा सेना घेऊन आणि निघाला घोडे घेऊन, तसं नव्हतं. एकाखाली स्टेप बाय स्टेप असे घो घोडदौड, पायदळ आणि नंतर त्यांचं वेगळं आरमार असं होतं. खूप चांगलं असं मॅनेजमेंट होतं. टाईम मॅनेजमेंट त्यांचं जसं होतं त्यांचं तसं अजून तर कोणाचं असेल असं मला वाटत नाही, कारण की अठरा दिवसात अठरा किल्ले जिंकणं हे अजूनही कोणाच्या पॉसिबल होणार नाही. टाईम मॅनेजमेंट म्हटलं म्हणजे तुम्ही आपला स्वतःचा विचार करा. आपला कार्यक्रम नऊचा टायमिंग देऊन आपण बारा एक वाजता जर आपण इथं पोहोचत आहे तर सांगा किती चांगलं मॅनेजमेंट आहे आपलं. दुसरं मॅनेज म्हणजे आपला प्रोग्रामही आहे ना, एक मॅनेज करायला लागते ना सर्व प्रोग्राम. प्रोग्रामची मॅनेजमेंट म्हणजे मॅनेजमेंट हा महाराजांचा एक जो गुण आहे त्या गुणाबद्दल मी बोलत आहे की एवढं चांगलं त्यांचं मॅनेजमेंट असेल. हे सर्व मॅनेजमेंट केलं, आपण सर्व आलो, सर्व आपण वर्ग सजवला आणि आज जो कार्यक्रम आपला चांगला पार पडत आहे त्यांचं सर्व श्रेय आपल्या सर्वांना जाते. हे असंच मॅनेजमेंट आपण आपल्या लाईफमध्ये आणि बी एडमधून काय घेऊन जातो आपण, हे मॅनेजमेंटच. असंच मॅनेजमेंट आपण हा जो गुण आहे हा खरंच आपण अंगी पत्करला पाहिजे. दुसरा गुण आहे म्हणजे संयम आहे. बरं, छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारी गेले होते तेव्हा ते म्हणत होते की मी मुजरा करत नाही. मिर्झा राजे जेव्हा आले होते तेव्हा ते त्यांनी मुजरा केला. काय काय सांगू शकतो, तेव्हा कोण नाही म्हटलं मग शिवाजी महाराजांनी की बा आता आता पण मुजरा नाही करायचा. संयम. तेवीस गट गट किल्ले घेऊन गेले होते मिर्झा राजे, पण महाराजांनी काहीच केलं नव्हतं. संयम. अफजल खान वाई मार्गे आला, तुळजापूर मार्गे, तुळजापूरचं जे मंदिर होते ते उद्ध्वस्त केलं, आई बहिणीची अब्रू लुटत आला, पण महाराज प्रतापगडावरच होते. काय होतं संयम. त्याला येऊ दिलं प्रतापगडाच्या पायथ्याशी. नंतर प्रतापगडाच्या पायथ्याशी काय केलं ते आपल्या सर्वांना माहीत आहे. अफजल खान खरंच जो व्यक्ती होता. तो काही असा हलता बोलता व्यक्ती नव्हता. तेव्हा त्याची खूप मोठी ख्याती होती. म्हणजे तेव्हा म्हणत होते ना, कुनादहा सिपाय अलादा फजल फाजल फुजलाद फजल अफजल अजर अलके बजावे तसबी आवाज आयत अफजल अफजल. म्हणजे उच्चतम उच्च स्वर्गातलाही स्वर्गालाही विचारलं की पृथ्वी तलावावर सर्वात श्रेष्ठ माणूस कोण आहे, तेव्हा स्वर्गातूनही आवाज येत असे, अफजल खान, अफजल खान, अफजल खान. महाराजांनी दोनच मिनिटात अफजल खान ठोकला. कसा ठोकला आपल्या सगळे माहीत आहे. संयम. अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊ दिला आणि नंतर अफजल खानाचा वध करण्यात आला. तर संयम दोनच ठेवा. आपल्यापेक्षा लहान असो, आपल्यापेक्षा मोठा असो, आपल्यापेक्षा लहान असो, त्यांना एखादं काम सांगलं तर काम करायचं. मॅनेजमेंट प्लस संयम त्याच्यातच येते. समजा एखादा लहान असला, आपल्याला बोलला आणि आपलं जर काम अळत असेल तर खरंच ते ऐकून घ्या लायण्याचं, आणि आपलं काम अळत नसेल तर त्याला सांगा मग मॅनेजमेंट काय असते. तर तर लहान असो की मोठा असो, सॉरी हा शब्द काही मोठा नाही आहे म्हणून द्यायचा सॉरी. संयम ठेवायचा आणि तेवढं मॅनेज करायचं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. बोला नम पार्वती पते हर हर महादेव. धन्यवाद.